खरं तर भयपट किंवा हॉरर हा भारतीय चित्रपट विश्वातील तसा दुर्लक्षित जॉनर. त्यातून मराठी चित्रपट क्षेत्रात तर अगदी हातावर मोजण्या इतकेच हॉरर सिनेमे बनलेत. त्यातही हॉरर कॉमेडी यांचं मिश्रण असलेलं पछाडलेला, झपाटलेल्यासारखे काही मोजके चित्रपट आपल्याला आठवतात. अलीकडे झोंबिवलीसारख्या वेगळ्या चित्रपटातून हा प्रयोग हाताळला गेला, पण प्रॉपर कमर्शियल हॉरर कॉमेडी चित्रपट मराठीत फारसे झालेच नाहीत. ती कमी भरून काढले नुकत्याच प्रदर्शित झालेल्या alyad palyad या हॉरर कॉमेडी चित्रपटाने. थांबा, इतक्यात हुरळून जाऊन चित्रपट पाहायची नक्कीच घाई करू नका, कारण हा चित्रपट मराठी सिनेसृष्टीतील ही पोकळी भरून काढण्यापलीकडे काहीच करत नाही. कलात्मक तसेच प्रेक्षकांच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर हा सिनेमा म्हणजे भरभरून मसाले आणि इतर अनेक गोष्टी टाकूनही अत्यंत बेचव आणि निरर्थक बनलेला भेळेसारखाच आहे. हिंदीत नुकताच या जॉनरचा अजय देवगण आणि आर माधवनचा आलेला शैतान सुद्धा याच पठडीतला सिनेमा होता, पण त्यांच्या कथानकाला एक रूपरेषा होती. त्यात दाखवण्यात आलेला जादूटोणा, काळ्या जादू संदर्भातल्या गोष्टी या बऱ्यापैकी विश्वसनीय वाटत होत्या. पण त्याच वाटेवर चालणारा हा alyad palyad सिनेमा कोणत्याही अँगलमधून पाहिला तरी तो मनोरंजक किंवा विश्वसनीय वाटत नाही. एका गावात वर्षातले 3 दिवस आत्मे वास्तव्यास येतात आणि ते 3 दिवस गावातील गावकरी नदीच्या पल्ल्याड जाऊन राहतात, तेही आपला घरदार तिथल्या ग्रामदेवतेवर सोपवून. अशी पारंपरिक प्रथा असलेल्या गावात एक दिवस शहराकडून 3 तरुण येतात. त्यापैकीच एक गावातील गावकऱ्याचा मुलगा असतो. पुढे काय होणार हे आपणा सगळ्यांनाच ठाऊक आहे. उत्सुकतेपोटी आणि जिज्ञासू वृत्तीमुळे ते 3 तरुण एका नाविकाच्या मदतीने त्या 3 दिवसात गावात राहून यामागचं नेमकं रहस्य हुडकून काढायचं ठरवतात. पुढची गोष्ट तर अगदी तुमच्या मनात येते तशीच आहे. त्यात 19-20 फरक करत कथा पुढे सरकते. मध्यंतरानंतर एक अत्यंत वेगळा ट्विस्ट दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, पण तो ट्विस्ट इतका बालिश आहे की त्यामुळे होत्या नव्हत्या त्या साऱ्या कथानकाचा हस झालाय. 2 ते 2.25 तासांचा सिनेमा असला तरी याची पटकथा इतकी रटाळ आणि कथा इतकी प्रेडिक्टेबल आहे की मध्यंतरानंतरचा ट्विस्ट सोडला तर सगळ्या गोष्टींचा तुम्ही अगदी अचूक अंदाज लावू शकता. भयपटाची कथा आणि पटकथा कशी असू नये हे लेखक संजय नवगिरे आणि प्रीतम एसके पाटील यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून अधोरेखित केलंय. योगेश कोळी यांची सिनेमॅटोग्राफी आणि तितिक्षा बागुल व सौमित्र यांचं एडिटिंग हे त्यातल्या त्यात बरं झालंय, पण त्यांच्या कामावरही बऱ्याच हिंदी आणि हॉलिवूडच्या डिरेक्टर्सचा पगडा आहे हे स्पष्टपणे जाणवत राहतं. ऋग्वेद कुलकर्णी आणि अमित पाटील यांचं संगीत सहज विस्मृतीत जाण्यासारखंच आहे. यात एकमेव आयटम सॉन्ग आहे जे अत्यंत कर्णकर्कश आणि बेताल असंच आहे. बाकी बॅकग्राऊंड स्कोअरच्या माध्यमातून भीती निर्माण करण्यात आली आहे, पण ते देखील एका मर्यादेच्या पलीकडे लाऊड वाटतं आणि तुमचा रसभंग करतं. व्हिज्युअल इफेक्टच्या बाबतीत जो काही बालिशपणा आपल्याला पाहायला मिळतो त्यापेक्षा 2002 मध्ये आलेला जानी दुश्मन सारखा चित्रपट कित्येक पटीने बरा होता असं राहून राहून वाटतं. दिग्दर्शक प्रीतम एसके पाटील यांच्या आधीचे 2 चित्रपट आणि त्यांना मिळालेला प्रतिसाद पाहता त्यांचा हा alyad palyad त्या मानाने बरा चित्रपट आहे, पण तरी तो हॉरर चित्रपटांच्या यादीत केवळ आपली जागा भरण्यापलीकडे काहीच करत नाही हे त्यांचं दुर्दैव आहे. हॉरर कॉमेडीच्या नावाखाली प्रेक्षकांना गृहीत धरून वाटेल ते दाखवलं तरी लोक टाळ्या वाजवतील हा मराठी निर्माते आणि डिरेक्टर्सचा भ्रम लवकरच दूर होणं फार गरजेचं आहे. खरं तर महाराष्ट्राच्या छोट्या छोट्या खेड्यात अशा बऱ्याच दंतकथा तुम्हाला ऐकायला मिळतील. नुकत्याच हिंदीत आलेल्या मुंजाने अशाच एका दंतकथेचा किती उत्तमरित्या वापर केलाय हे उदाहरण आपल्या समोरच आहे.
खरं तर अल्याड पल्याडमध्ये तसं काहीतरी नक्कीच दाखवता आलं असतं. हा चित्रपट म्हणजे मराठी हॉरर सिनेमाच्या इतिहासातील एक खूप मोठा विनोदी बनतो याचं वाईट वाटतं. जादूटोणा, तंत्रमंत्र यावर कोणाचा विश्वास असो किंवा नसो, त्या गोष्टी चित्रपट स्वरूपात मांडायच्या असतील तर त्या तितक्याच गांभीर्याने मांडल्या गेल्या पाहिजेत. त्याला हॉरर कॉमेडीचं गोंडस नाव देऊन त्या नावाखाली काही दाखवणं अजिबात योग्य नाही. हॉलिवूडमध्ये एक्झॉर्सिझमवर बेतलेल्या एकाही चित्रपटात तुम्हाला असा थिल्लरपणा कधीच पाहायला मिळणार नाही. इथे हिंदी, मराठी आणि इंग्रजी अशी तुलना करण्याचा अजिबात हेतू नसून अशा विषयांबाबत जी संवेदनशीलता बाळगणं अपेक्षित असतं त्याचा विचार नक्कीच व्हायला हवा. मराठी सिनेमात अल्याड पल्याड सारखे वेगळे प्रयोग नक्कीच व्हायला हवेत आणि प्रेक्षकही ते आनंदाने स्वीकारतील, पण त्यात काही प्रमाणात तरी गांभीर्य असायलाच हवं. Kalakruti Media या चित्रपटाला 5 पैकी 1.5 स्टार देत आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.